नमस्कार. आज या ठिकाणी आपण जमलेलो आहोत की साखरगावचे सुपुत्र, आर्मी मॅन, यांनी आर्मीतून निवृत्ती स्वीकारून एका बँकेसारख्या ठिकाणी अ, त्यांची सेवा पूर्ण करून एक पंधरा गाव फेडरेशनमध्ये असं म्हणेन की दूत पाठवला, जेणेकरून जे पंधरा गाव फेडरेशन क्रिकेट जे चालू होतं, आज आम्ही या ठिकाणी सांगायचा उद्देश म्हणजे श्रीराम क्रीडा मंडळ निवे रामवाडी यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी गौरव करण्याकरता आणि साठवा वाढदिवस त्याचा औचित्य साधून या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांचा हा या ठिकाणी गौरव करायच करण्याचा आम्ही योजलं आहे. तरीसुद्धा सांगायचं तात्पर्य एवढंच की जेव्हा फेडरेशन नव्हतं त्यावेळी श्रीराम क्रीडा मंडळामध्ये स्पर्धा होत होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये किमान चार या पाच संघ त्या ठिकाणी पोचत होते आणि देवाने या दूत पाठवला आणि आणि अशी काही ही घडवली, क्रांती घडवली की आज फेडरेशनमध्ये स्पर्धा दोन तासामध्ये संघ पूर्ण होत आहेत. ही थोडक्यात कामगिरीचं मी या ठिकाणी संक्षिप्त रूप देऊ शकतो आणि त्याचा कुठेतरी गौरव होणं गरजेचं आहे, कारण आम्ही अ, निवे म्हटलं की फार डोंगराळ भागामध्ये राहत असताना त्या ठिकाणी संघ पोचत नव्हते, अ, सुविधा नसतात त्या ठिकाणी. पण फेडरेशन आल्याच्या नंतर संपूर्ण आम्ही तर अ, माळावरती मैदान बनवलं होतं आणि त्या मैदानाच्या ठिकाणी सुद्धा आम्हाला संपूर्ण संघ मिळाले. त्यानंतर मुंबईमध्ये आम्ही स्पर्धा भरवली, त्या ठिकाणी अ, सरांचं जे योगदान आम्हाला मिळालं आहे, मंडळाला मिळालं आहे, त्यातून आम्ही कधीच त्यांचं ते <laughs> ऋणी ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. तर एक छोटासा आम्ही या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आहेत विकासजी चव्हाण असतील, खजिनदार अवि अविनाशदादा चव्हाण आहेत, तसेच अ, स्वप्नीलदादा सकपाळा, आम्ही अ, मंडळाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करू इच्छितो आहे, तरी त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. तर मी अध्यक्षांना विनंती करतो की त्यांना शाळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा.
नमस्कार. आपण याच ठिकाणी नितीनजींनी सांगितलंच की सरांचा जी पंधरा गाव फेडरेशन आणि पंधरा गावासाठी संपूर्ण जी सरांनी कामगिरी केली त्याच्याबद्दल थोडंसं आपण त्यांचा सन्मान केला.
पण एकूणच सरांबद्दल जर माझं मत सांगायचं झालं तर दोन हजार एकोणीस पासून म्हणजे मी माझी आणि त्यांची पहिल्यांदाच ओळख झाली असेल. ॲक्च्युली आधी मी कदाचित ओळखतही नव्हतो किंवा मलाही कोणी ओळखत नव्हतं, पण दोन हजार एकोणीस नंतर जी ओळख सरांची झाली, सरांच्या काही गुण मी सांगू इच्छितो की म्हणजे एकतर ते मिलिटरी मॅन आहेत, त्याच्यामुळे त्यांची शिस्त तर एक कडक आहेच. त्याच्याशिवाय सरांचा जो विनम्र स्वभाव आहे तो मला खूप भावला. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये नम्र राहून कशा पद्धतीत आपण सगळ्यांना मार्गदर्शन करतो हे खूप मोठं असतं. त्याच्यानंतर सरांचं जी एक वृत्ती आहे की सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जाण्याची, ती एक म्हणजे एक जमेची बाजू आहे सरांची. त्याच्यानंतर एक मुख्य गोष्ट मी आग्रहाने सांगेन की ग्राउंड लेवलला काम करणं कुठल्याही माणसाला जो सर्वोच्च पदावर असतो त्या संस्थेचा, हे खूप इम्पॉर्टंट असतं. तुम्ही जेव्हा ग्राउंड लेवलला जाऊन जेव्हा काम करता ना तेव्हाच तो खरंच मोठा कार्यकर्ता म्हणून तिथेच एक आपली ओळख पटते. आणि सरांच्या बाबतीत सरांनी प्रत्येक गोष्टी कुठलीही असू दे, छोटी असू दे, मोठी असू दे, ग्राउंड लेवलला जाऊन ते केलेले आहे. त्याच्यामुळे सरांचं ते थोडंसं एक वेगळं स्थान सगळ्यांच्या मनात निर्माण होतं. सरांचा ॲक्च्युली मंगळवारी म्हणजे परवा वाढदिवस आहे, साठावा वाढदिवस आहे. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे साठवा वाढदिवस. त्या दिवशी ते आता संध्याकाळी गावी जाणार आहेत ॲक्च्युली, त्याच्यामुळे आम्ही आज थोडा, आज रविवार आहे, आजच म्हटलं की आज सरांना भेटून त्यांच्या साठव्या वाढदिवशी शुभेच्छा त्यांना देऊ. एकूणच आमच्या मंडळातर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी फेडरेशनमध्ये त्यांच्या आयुष्याच्या भविष्याच्या सर्व वाटचालींसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो त्यांना आणि इथेच थांबतो.
आम्ही श्री दिलीपजी उतेकर यांच्या वाढदिवसाचा निमित्त साधून आम्ही त्यांना इथे भेटण्यासाठी आलेलो आहोत. तसेच आज त्यांनी पंधरा गाव फेडरेशनमध्ये जे आम्हाला योगदान दिलं सर्व पंधरा गाव विभागाला, ते फारच का कौतुकास्पद आहे. त्याचप्रमाणे आज जरी त्यांनी त्या पदावरून जरी गेले असले तरी पण ते प्रमुख सल्लागार म्हणून त्याचं काम बघणार आहेत. असाच त्यांचा सपोर्ट ह्या सर्व पंधरा गाव क्रिकेट मंडळांना आपला असाच राहील. तसेच आम्ही श्रीराम क्रीडा मंडळ आज इथे येऊन आम्ही त्यांचा यथोचित सत्कार केला आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर वास्तविक पाहता श्रीराम क्रीडा मंडळ निवे रामवाडीचे हे जे सिनियर मंडळी आहे, हे जी मुख्य मंडळी आहे, कोलशेतसारख्या माझ्या पामराच्या घरी येऊन शुभेच्छा आणि अभिनंदन करण्यासाठी आले, त्याहून मोठं भाग्य काय असेल. आणि नक्कीच तुम्ही जी प्रशंसा करताय, नक्कीच माझ्या आईवडिलांचे खूप मोठे मला आशीर्वाद असतील, त्यामुळेच त्यांच्याकडूनच आणि सर्व वरिष्ठ मंडळीकडून आणि देवी देवतांकडूनच ही कामं करून घेतली जात आहेत, असा एक छोटासा माझा मानस आहे. त्यामुळे मी म्हणेन की मी फक्त निमित्त मात्र ह्या सगळ्या गोष्टीला आहे आणि घडवून तुम्ही आम्ही सगळे मिळून हे सगळ्या गोष्टी घडवून आणतो. आणि नक्कीच तोपर्यंत अविनाशजींनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जोपर्यंत मैदानामध्ये उतरत नाही तोपर्यंत त्याचे छोटे छोटे जे कंकर ज्याला म्हणतो छोटे, ते कळणार नाहीत. ते जोपर्यंत तुम्हाला कळत नाही तर त्या संस्थेला खऱ्या अर्थाने तेव्हाच अर्थ येतो जेव्हा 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 टॉप ऑफ the tree त्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात तेव्हाच देण्यात दिया डिसिजन देऊ शकता तुम्ही, तुमच्या सहकार्याने एक चांगली दिशा दाखवू शकता, समाजाला एक चांगला आदर्श संघ समाजासमोर ठेवू शकतो. ही एक गोष्ट होते, आपल्याला वाटत नव्हती की त्या डोंगरापलीकडे आपण काय बघू शकतो, परंतु ते आपण आता बघतोय आणि नक्कीच चांगली गोष्ट आहे. श्रीराम गा क्रीडा मंडळ अगदी त्यांनी बऱ्याच वर्ष आपल्या टुर्नामेंट गावच्या ठिकाणी केल्या. अनफॉर्च्युनेटली मला तिथे पोहोचता आले नाही, परंतु मी आवर्जून जवळजवळ तीन चार दिवस त्यांच्या इथे कळव्याला असलेल्या स्पर्धेला अगदी चांगली मी सहकार्य केलेलं मला आठवतंय चांगलं. मी सांगितलं की ही मला तिथे चार पाच वर्ष येता आली नाही, त्याची भरपाई मी इथे करून देणार आहे आणि त्यांच्या स्पर्धा आपण सगळ्यांनी मिळून चांगल्या उठवून दाखवल्या. नक्कीच पंच सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला माझा हिरक महोत्सवी म्हणजे साठवा वाढदिवस आहे. ह्या अचिव्हमेंट्स फार आनंदाच्या असतात, कारण एक एक दिवस आपला पुढे असतो आणि समाजाला देणं किंवा कुटुंबाला देणं आणि उत्साहाने देणं या सगळ्या गोष्टी चांगल्या असतात. नक्कीच तुम्हाला सगळ्यांना श्रीराम क्रीडा मंडळ निवे रामवाडी तुम्हाला हार्दिक आमंत्रण देईन की सव्वीस तारखेला आमचा गावी वाढदिवस आहे, तुम्ही सगळ्यांनी तिथे यावं आणि वाढदिवसामध्ये सहभागी व्हावं. तुम्ही इथे आलात त्याबद्दल माझ्या सहकुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुमचे हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
आणखीन सांगायचं म्हटलं तर हे क्रिकेट फेडरेशन हे आता आलं, या सरांच्या घराशी आमचा फार पूर्वीपासूनचा संबंध आहे. कारण आम्ही निवेगाव म्हटलं की तुरेवाले आणि आमचे गुरुवर्य सखाराम बुवा आणि माझे वडील बळीराम लक्ष्मण सकपाळ हे तुरेवालेमध्ये गायकी करायचे, सहगायक अनंत जानू चव्हाण हे होते. आणि गुरुवर्य म्हटलं की सखाराम बुवांकडं ज्यावेळी बारी असायची त्यावेळी जाणं, त्यांच्याकडून लेख लिखाण किंवा लेखणी लिहून आणणं आणि ती गायन करणं. आणि त्यावेळी शक्तितुरा फेमस होतात, शक्तिवाले शाहीर असायचे, अनिलजी उतेकर सर किंवा तुकाराम उतेकर ही मंडळी असायची. आणि या घराशी आणि या गुरुवर्यांचं म्हणजे ज्यावेळी वशिष्ठ मुनींना प्रश्न पडला होता की दशरथ राजाला मूल म्हणजे संतान प्राप्ती होत नव्हती आणि त्यांना प्रश्न असा पडला की हे माझं कुळ कसं चालायचं, गुरु शिष्याचं हे कसं पुढे चालायचं.
म्हणून त्यांना प्रश्न पडला होता आणि मग त्यांनी तो हे दिला आणि मग तो अ, यज्ञ केला आणि मग ते सगळं आपल्याला माहीतच आहे, रामकथा सगळी माहितीच आहे. तसं हे गुरु घराणं आहे आणि आमचं शिष्य घराणं आहे. त्यामुळं गु- गुरुनी आम्हाला असंच देत जायचं आहे आणि आम्ही त्यांच्याकडून असंच खूप काही शिकत राहू असं या ठिकाणी मी अ, माझ्या वतीनं व्यक्त होतोय, मंडळाच्या वतीनं अ, ही असं व्यक्त होतोय आणि हे गुरु शिष्याचं नातं अग- अगदी अजरामर राहावं एवढीच विनंती.